जनतेसाठी कुणाशी भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
लोकसभा निवडणुकीत झालेली चूक दुरुस्त करण्यासाठी महाविकास आघाडी आणि राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रितपणे लढवतील. आज 10 नोव्हेंबर जयसिंगपूर येथे झालेल्या बैठकीत कोल्हापूर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी शिरोळ तालुक्यात स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याची घोषणा केली. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड नगर परिषदांसह जिल्ह्यातील निवडणुका महाविकास आघाडी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना संयुक्तपणे लढवतील. सतेज पाटील यांनी राजू शेट्टी यांच्यासोबत निवडणूक लढवण्याची घोषणा केली. महापौर पदाचा उमेदवार 2 दिवसात जाहीर केला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. पाटील म्हणाले की जयसिंगपूरमध्ये एक मूक बॉम्ब फुटेल. जयसिंगपूर शहरातील प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न सत्तेत आल्यानंतर एका वर्षाच्या आत सोडवला जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.